पतिव्रता कोणाला म्हणतात? पतीच्या मताला अनुसरून जी वागते तिला म्हणतात पतिव्रता. आणि तुम्ही पतिव्रता आहात, पतिव्रता धर्माचं तुम्ही पालन करा. एक अशीच महान पतिव्रता होती, घरामध्ये घरकाम करत होती, उखळामध्ये मुसळाने कांडत होती. एवढ्यात तिचा पती घरी आला आणि त्याने हाक जशी मारली, अगं पाणी आण. हिचा हात मुसळाने असा वर गेलेला होता, तसंच सोडून दिलं, धावतच गेली आणि पतीला पाणी दिलं. काय आश्चर्य, ते मुसळ वर हवेमध्ये तरंगलं. हा प्रकार एका शेजारणीने पाहिला, जी पतिव्रता होती. पतिव्रतेने केलेला प्रकार पतिव्रतेने पाहिला, तिने विचार केला आपणही हे करायला पाहिजे. घरी गेली आणि सांगितलं, म्हटले हो मी आता की नाही यामध्ये उखाडामध्ये कांडणार आहे बरं का, जसा माझा हात वर जाईल तुम्ही म्हणायचं मला पाणी आण. बरोबर त्याचप्रमाणे तिने केलं. जसा हात वरती गेला, पती म्हटला अगं पाणी आण, आणि मुसळ दिलं सोडून, जसं तोंडावर पडलं ना डोकंच फुटलं. पतिव्रता वेगळी आहे, पतिव्रता वेगळी आहे. एकदा एका कथाकाराने कथेमध्ये सांगितलं, अगं पतीची सेवा करत चला, पतीची सेवा केल्याने लक्ष्मी जीवनामध्ये प्राप्त होते, पतीची सेवा केली पाहिजे. वैकुंठ निवासिनी लक्ष्मी सुद्धा नारायणाचे पाय चेपते की नाही, सेवा केली पाहिजे. तिने ऐकलं, ती होती मॉडर्न जमान्यामधली. घरी गेल्याबरोबर पतीला म्हणायला लागली, अहो मला तुमची सेवा करायची, पाय लांब करा, सेवा करायची. आता ती मॉडर्न जमान्यामधील होती, तिचे नख सुर्पनखेसारखे लांब सडक होते. सुर्पनखा कोणाला म्हणतात? ज्याचे नख फार मोठे. इथे बसल्या बसल्या बघू नका बरं का, ज्याचे नख फार मोठे तिला म्हणतात सुर्पनखा. सुपासारखे ज्याचे नख आहे ती सुर्पनखा. म्हणायला लागले मला सेवा करायची तुमची. पतिदेवाने पाय लांब केले, हिने पाय चेपायला सुरुवात केली, पाय कशाला चेपायला लागली, नखच पायामध्ये, पाय रक्तबंबाळ झाले महाराज, रात्रभर पाय चेपले हिने. दुसऱ्या दिवशी लंगडत लंगडत महाराजांच्याकडे गेला, साष्टांग दंडवत घातला. महाराज आतापर्यंत सांगितलं तर सांगितलं, यानंतर कुठेच सांगू नका, पतिदेवाची सेवा करा. म्हणून पतिव्रता धर्माचं पालन फार मोठं आहे. सती सावित्रीचं नाव आपण ऐकलंय. अरे पती मरण पावला होता, यमराजाच्या मागे मागे गेली आणि त्या ठिकाणी यमाला सांगितलं आणि यमासोबत भांडून सुद्धा जिने स्वतःचा पती या ठिकाणी आणला, तेव्हापासून वट सावित्रीचं व्रत त्या ठिकाणी सुरू झालं. म्हणून दरवर्षी वट सावित्रीच्या दिवशी कसा का असेना आपला पती सरळ चालत येऊ, लेझिम खेळत येऊ, कसाही येऊ, आमच्या महिला वट सावित्रीला वटाचं पूजन करतात आणि तिथं जाऊन काय म्हणतात, वडापाव वडापाव वडापाव.
त्या वडाला पाव म्हणतात. त्या वटाचं पूजन करतात, वटसावित्री व्रत करतात. म्हणून पतिव्रता धर्माचं पालन फार मोठं आहे. यमाला सुद्धा भांडण तिने केलं आणि यमराज म्हटला, सांग तू माझ्या मागे इथपर्यंत आली आहेस, असं कोणी येऊ शकत नाही, तुझी शक्ती फार मोठी आहे, तू पातिव्रत धर्माचं फार या ठिकाणी पालन करतेस, सांग तुला काय हवंय. एका मागणीत चार मागण्या मागून घेतल्या. ती म्हणायला लागली, मला एकच मागणं हवंय, माझ्या सासू सासऱ्यांनी त्यांच्या नातवाला राज्य गादीवर बसलेलं त्यांच्या डोळ्यांनी पाहावं. सासू सासऱ्यांचे डोळे गेलेले होते, राज्यवैभव निघून गेलं होतं, पुत्र अजून झालेला नव्हता, पती सुद्धा मरण पावला होता. एका मागणीत चार मागण्या पूर्ण केल्या. माझ्या सासू सासऱ्यांनी त्यांच्या नातवाला, आता नातू बघायचा असेल तर आधी पतीला जिवंत करावं लागेल, राजपदावर बसलेलं बघावं. राजपदावर म्हणजे राजवैभव गेलं ते सुद्धा त्या ठिकाणी मिळालं, डोळ्यांनी बघावं गेलेले डोळे सुद्धा पुन्हा मिळाले. याला म्हणतात महान पतिव्रता. म्हणून आज पार्वती मातेला सांगितलं, करे हो सदा शंकर पद पूजा, नारी धर्म पती देव न दुजा. तुम्ही म्हणाल ताई काय तुम्ही तिथून सांगताय पतीची पूजा करा, पतीचं पतीची सेवा करा, पण आमचा नवरा घरी चालतच येत नाही ना व्यवस्थित. एक तर तो चार पाच लोक त्याला पकडून तरी आणतात, नाहीतर लेझिम तरी खेळत येतो, नाहीतर नागिनचा डान्स तरी करत येतो. तर मी हात जोडून सांगते, त्याची पूजा कशी करायची तुम्ही तुमच्या पद्धतीने करा, माझी काही मनाई नाही. पूजा करा, ओवाळणी घाला तुमच्या पद्धतीने. म्हणून आज पार्वती मातेला सुंदर शिकवण दिली. तशीच या आईने आपल्या मुलीला सांगितलं, बघ तुझं लग्न झालंय बरं का, संसार तुझ्यासाठी नवीन आहे, तुझ्याकडून अनेक चुका सुद्धा होणार आहे. मग सासू बोलेल, सासरे बोलतील, जावा बोलतील. सासूबाईकडे अशी लांब सडक लिस्ट असते बोलायला, ते काही तुम्हाला सांगायची गरज नाही. तुझ्या आईने शिकवलं नव्हतं का, तुझे डोळे फुटले होते का, तुझ्या बापाने असे संस्कार, बाकी तुमच्या पाठ आहे. मग एवढं सासूने बोलल्यावर आपण काहीच उलट बोलायचं, एवढं सासूने बोलल्यावर आपण काहीच उलट उत्तर द्यायचं. एक कानमंत्र सांगते तुम्हाला, सासूबाई काही बोलली ना, काहीही बडबड करू द्या तिला, सासूबाई काही बोलली तिला एकच म्हणायचं, सासूबाई तुम्ही म्हणताना ते अगदी खरं आहे, बरोबरच आहे. एवढं म्हटलं की सासूबाईचा राग काय होणार, शांत होणार. तुम्ही म्हणाल आमच्या घरची एवढी साधी थोडीच आहे.
आईने सांगितलं उलट बोलायचं नाही, काही कोणी बोललं सांगायचं तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. पुढच्या पुढच्याला महान बनवा, आपण लहान व्हा, आपोआप आपल्याला मोठेपणा प्राप्त होत असतो. मुलगी सासरी गेली, पहिल्यांदा स्वयंपाक करताना भाजी बिघडली. सासूबाई ओरडल्या, अगं सोनबाई ही भाजी अशी नाही करायची, ही भाजी तशी करायची. म्हटली सासूबाई तुम्ही म्हणताना ते बरोबरच आहे, अगदी बरोबर आहे. सासूबाईचा राग शांत झाला. पुन्हा काही दिवसांनी एकदा भाकर करायला सांगितली. आता त्या पिठामध्ये पाणी टाकलं जास्त, पीठच मळता येईना. पुन्हा सासूबाई रागावल्या, अगं सुनबाई हे पीठ असं नाही मळायचं, हे पीठ तसं मळायचं. पुन्हा म्हटली सासूबाई तुम्ही म्हणता ना ते बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. सासूबाईचा राग झाला शांत. पण एकदा काय झालं, सासूबाई घरामध्ये फिरत होत्या, इकडून तिकडे तिकडून इकडे, शांताबाई सारख्या. टाईल्सचं घर होतं, घरामध्ये पाणी सांडलं होतं. सासूबाई इकडून तिकडे फिरत होता फिरत होत्या. फिरता फिरता सासूबाईचा घसरला, नुसता घसरला कशाला, सासूबाई तीन ठिकाणी फ्रॅक्चर. आता सासूबाईला उठता येईना, बसता येईना, इकडे तिकडे जाता येईना, याच्या त्याच्या उघाड्या पाकळ्या करता येईना. कोणाच्या लग्नात नाही, कोणाच्या मरणात नाही, कोणाच्या बारशात नाही, कोणाच्या तेरवीत नाही, कुठेच नाही. एक दिवस सासूबाई वैतागल्या, आपल्या सुनबाईला म्हणायला लागल्या, सुनबाई हे असलं जीवन जगल्यापेक्षा मला वाटतं विष पिऊन मेलेलं बरं. सुनबाई म्हटली, आत्याबाई तुम्ही म्हणता ना ते बरोबरच आहे, अगदीच बरोबर आहे. कारण आईने तेवढंच शिकवलं होतं तिला, वेळेनुसार वेळेप्रसंगी कुठे काय बोलायचं हे काही तिला कळलं नाही. आणि बाहेरच्या अंगणावरून आतलं घर कसं आहे हे माणूस त्याची जाणीव करू शकत नाही, त्याचा अनुभव घेऊ शकत नाही. बाहेर फार सुंदर असेल पण घरात तेवढेच चांगले लोक आहे असं समजू नये. कारण आंगन में देखो तो तुलसी का कुंडा है, ध्यान से सुनना, आंगन में देखो तो तुलसी का कुंडा है और फ्रीज में देखो तो मुर्गी का अंडा है. म्हणून अंगणात तुळस आहे म्हणजे घरात सगळे सत्यवादी आहे असं समजू नये. आणि म्हणून आईने मुलीला चांगली शिकवण या ठिकाणी द्यावी. साधू संत हे काहीही वायफळ बोलत नाही, कुणाचं ऐकलं म्हणून कोणाला सांगत बसत नाही, पोपटपंची करत नाही, तर स्वतः अनुभव घेतात आणि ते स्वतःला आलेले अनुभव साधू संत या जगाला वाटत फिरत असतात.
संत स्वतःचे अनुभव या जगाला सांगत असतात, म्हणून संत सर्वत्र श्रेष्ठ आहे महाराज. नवे नवे भगवान परमात्म्यापेक्षाही श्रेष्ठत्व कोणाला असेल तर ते संतांना आहे. आज भगवान परमात्मा ही कोणाला शरण जात असेल तर ते संतांना शरण जातात.